Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण झणझणीत चमचमीत आणि एकदम मस्त असा अंडा करी कशी करायची ते पाहणार आहे. अंड्याचा चमचमीत झणझणीत असा रस्सा कसा करायचा ते पाहणार आहे. कमी साहित्यात एकदम छान अशी अंडा करी ही तयार होते आणि एकदम मस्त होते. तुम्ही एकदा करून बघा, एकदम मस्त होते. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम बघा आपण इथे मसाले घेतलेले आहेत. मी रस्सा बनवण्यासाठी छान असा बघा ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि तुमच्याकडे ओलं खोबरं नसेल तर तुम्ही सुकं खोबरं घेऊ शकता. इथे ओ-, थोडंसं ओलं खोबरं घेतलेलं आहे. इथे एक कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे. दोन इथे मी आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहेत आणि सहा ते सात अंडी अशी उकडून घेतलेले आहेत. आता आपण मसाला आपण भाजून घेणार आहे. त्यासाठी बघा इथे कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आपण ओलं खोबरं टाकून घेणार आहे. बिना तेल घालता आपण हे खोबरं आता भाजून घ्यायचं आहे आणि एकदम लो फ्लेमवर आता हे भाजून घ्यायचं आहे. छान असं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे खोबरं, म्हणजे रस्सा आपला छान असा होतो, चवीला टेस्टला छान होतो. आता खोबरं छान असं भाजलेलं आहे, काढून घेऊया. त्याच कढईमध्ये आपण आता एक चमचा छोटा चमचा तेल घातलेला आहे. त्यामध्ये आता कांदा घालून घेतलेला आहे. जो एक मोठा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे तो घालून घेतलेला आहे आणि कांदा आपल्याला छान असा ला-, लालसर कलरवर परतून घ्यायचा आहे. बघा दोन मिनटं परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये आला आणि लसूण घालायचा आहे. दोन ल-, आल्याचे तुकडे घेतलेले आहेत आणि आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, ते घालून घ्यायचे आहेत बघा. आणि दोन आपण हे सगळं कच्चेपणा जाईपर्यंत छान असं भाजून घ्यायचं आहे बघा. हे बघा कांदा पण छान असा भाजलेला आहे. आपले सगळे जिन्नस छान असे भाजलेले आहेत. आपण काढून घेऊया. मी प्लेटमध्ये काढून घेते आणि हे पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. हे पूर्ण थंड झालेलं आहे. आता याचं आपण वाटण करून घ्यायचं आहे बघा. इथे मी सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये असं छान असं काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे आणि आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घालून हे छान असं वाटण करून घ्यायचं आहे. इथे बघा थोडं पाणी घालून मी वाटण करून घेतलेलं आहे. ओलं खोबरं आहे त्यामुळे पाण्याची गरज लागते, त्यामुळे थोडं पाणी घालून मी हे वाटण करून घेतलेलं आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल घालते मी आणि तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. आपण इथे सुके मसाले घेतलेले आहेत बघा. इथे बघा मी एक चमचा धनेपूड घेतलेले आहे, एक चमचा लाल काश्मीरी मिरची पावडर, एक चमचा साठवणीचं तिखट, थोडीशी हळद आणि एक चमचा मटण मसाला घेतलेला आहे बघा. तेलात हे आपण मसाले भाजून घ्यायचे आहेत. छान असे तेलात भाजून घेतले की कलर छान येतो आणि टेस्ट पण छान लागते बघा आपल्या भाजीला. बघा एक मिनिटभर तेलात असं छान असं परतून घ्यायचं आहे. एक मिनटं छान असं तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता वाटण केलेला मसाला घालायचा. हे वाटण केलेलं सगळं घालायचं आणि छान असं आपल्याला मिक्स करायचं आहे. हे छान असं व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे बघा.
आणि हा मसाला आपल्याला छान असा तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मसाले आपण भाजूनच घेतलेले आहेत, पण आपल्याला हे तेल सुटेपर्यंत छान असे भाजून घ्यायचे आहेत. बघा इथे तेल छान असं सुटलेलं आहे, म्हणजे आपले छान असा रस्सा बघा तयार होतो. बघा चवीला छान लागतो. मसाले आपण छान असे परतून घेतले की बघा मसाले आपण परतून झालेले आहेत. त्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. बघा ज्या भांड्यात आपण मसाला बनवला होता मिक्सरच्या भांड्यात, त्यामध्ये एक ग्लास मी गरम पाणी घालून यामध्ये घातलेलं आहे भाजीमध्ये. आता आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. बघा आपली भाजी थोडीशी दाटसर वाटते, घट्ट वाटते, त्यामुळे अजून मी एक ग्लास पाणी गरम पाणी यामध्ये घातलेलं आहे. म्हणजे आपण इथे दोन ग्लास गरम पाणी घालायचं. पाणी आपल्याला गरमच वापरायचं आहे. बघा इथे छान अशी आपल्या रस्स्याला उकळी आलेली आहे. बघा छान अशी. आता मोठ्या गॅसवर मी हे छान असं उकळी काढून घेतलेले आहे. त्यामध्ये चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे. आता मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो केलेली आहे आणि हे मिक्स केलेलं आहे व्यवस्थित. बघा सगळीकडे मीठ घालून घातल्यानंतर मिक्स करायचं. आणि बघा इथे आपण उकडून घेतलेले अंडे आहेत, त्याला असं चाकूने कट लावून घ्यायचं, म्हणजे सगळा मसाला आतपर्यंत छान असा उतरला जातो अंड्यामध्ये. छान असं बघा सगळ्या अंड्याला अंड्याला असा कट लावून मी अंडी यामध्ये घालून घेतल्याची आहेत. बघा इथे अंडे घालून घेतलेले आहेत. आता या रस्स्यामध्ये अंडे आपल्याला पाच मिनटं छान अशी शिजवून घ्यायचे आहेत. इथे बघा पाच मिनटं अशी छान अशी अंडी मी शिजवून घेतलेली आहेत. मस्त असा कलर आलेला आहे आपल्या रस्स्याला. आणि बघा अंडी पण छान अशी या मसाल्यांमध्ये शिजलेले आहेत आणि मस्त असे आपली अंडा करी किंवा अंड्याचा झणझणीत असा रस्सा मस्त असा तयार झालेला आहे. कमी साहित्यात आणि कमी वेळात झणझणीत आणि दाटसर असे आपले अंड्याचं भाजी तयार झालेली आहे. बघा वरून आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. बघा कलर बघा किती छान दिसत आहे आणि एकदम कमी साहित्यात आपली आणि कमी वेळात ही अंड्याची भाजी तयार झालेली आहे. बघा मस्त अशी दिसत आहे. बघा बघा एकदम छान असा तर्री बघा किती मस्त आलेली आहे आणि एकदम झणझणीत अशी ही अंडा करी आपली तयार झालेली आहे. झणझणीत अंड्याचा रस्सा तयार झालेला आहे. बघा एकदम अशी मस्त असं तयार झालेलं आहे. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा आणि आजच्या अंड्याची तुम्हाला भाजी कशी वाटली ती कमेंटमध्ये जरूर सांगा. बघा एकदम मस्त दिसत आहे आणि चवीला पण खूप छान होते आणि थोडीशी थंड झाली का अजून दाटसर होते. बघा एकदम मस्त अशी झालेली आहे आणि कमी साहित्यात दाटसर घट्टसर अशी भाजी तयार झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.